योगेश_चिले हा खानदानी बहादूर आहेत असा आरोप करीत त्याने पनवेल परिसरात अनेक कंत्राटदाराकडून नुकसानीची वसुली केली आहे असा थेट आरोप आमदार अमोल_मिटकरी यांनी केला आहे. योगेश_चिले हा राज_ठाकरे आणि अमित_ठाकरे यांच्या नावाने राजगडावर बसून कंत्राटदाराकडून नुकसान भरपाई वसूल करतात याचे आपल्याकडे अनेक ठोस पुरावे असून लवकरच ते पनवेलला जाऊन पत्रकार परिषद घेणार आहोत अशी प्रतिक्रिया आमदार अमोल_मिटकरी यांनी सुद्धा स्पष्ट केली आहे.
खरं तर मी समोरच्या व्यक्तीवर बोलावं इतकं त्याचं व्यक्तिमत्व थोर नाहीच आहे. मी शेवटी उत्तर त्याच्या पक्षप्रमुखाला दिलं असतं. ज्या पद्धतीचे आरोप त्यांनी बिनबुडाचे करण्याचा प्रयत्न केला त्यावर बोललं पाहिजे अशा पद्धतीनं मला काही पत्रकार बांधवांच्या पण सूचना आल्या आणि म्हणून मी बोलतो. साधारणपणे काही दिवसांपूर्वी <clears throat> पुण्यामध्ये विसर्ग झाला खडकवासला धरणातून आणि पुण्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यावेळेस मनसे पक्षप्रमुख राज_ठाकरे पुणे दौऱ्यावर गेले आणि पुणे दौऱ्यावर गेल्यानंतर साधारणपणे पत्रकारांशी संवाद करताना त्यांनी अजितदादांबद्दल काही शब्द वापरले. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार नंतर आहे, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता या नात्याने ज्यावेळेस राज_ठाकरे यांच्याकडून काही अजितदादांवर टीका झाली त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस मला उत्तर विचारलं त्यावेळेस त्या गोष्टीला उत्तर देणं किंवा प्रतिक्रिया देणं हे प्रवक्ता म्हणून माझं कर्तव्य होतं, ते मी दिलं. आता प्रश्न असा आहे की त्याच्या काही दिवसानंतर कर्णबाळा नावाचा त्यांचा मुंबईमधला एक कार्यकर्ता, काल मी CCTV footage check केले, तो इथे आला होता आणि त्याच्या ड्रायव्हरकडून पहिला दगड माझ्या गाडीवर मारला गेला. मग तो राडा झाला आणि राडा झाल्यानंतर आतापर्यंत आरोपींचा आकडा 21 पर्यंत गेला. त्यातले 2 आरोपी जे आहेत ते 2 आरोपी अद्याप फरार आहेत. मुख्य आरोपी कर्णबाळा दुनबाळे आणि एक ती महिला आहे. पोलिसांवर विश्वास आहे म्हणूनच आम्ही पण शांत बसलो आणि ते होत नाही तर साधारणपणे काल धाराशिव येथे मराठा क्रांती मोर्चाचे सर्व जे काही पदाधिकारी होते यांनी त्यांच्या पक्षप्रमुखाला जाब विचारला. जाब विचारल्यानंतर त्यांनी जे वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही. आरक्षणाची गरज का नाही? OBC बांधव असतील किंवा सर्वसामान्य मराठा बांधव असतील, यांची लेकरं कशा पद्धतीनं शिक्षणासाठी, नोकरीसाठी, आपला हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करतायत, ते बड्या लोकांना त्या संघर्षाशी काही देणं घेणं नसतं. त्याच्यामुळे आरक्षणावर त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळं मराठा आंदोलक अर्थातच मग ते मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते असतील किंवा OBCचे नेते हाके असतील, त्या दोघांनी त्यांना जाब विचारला. आणि कालपासून टीव्हीवर तुम्ही बघत असाल तर आरक्षणाच्या संदर्भात चुकीच्या पद्धतीनं त्यांच्या नेत्यांनी स्टेटमेंट केल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात उद्रेक निर्माण झाला. आणि त्याच धर्तीवर त्यांच्या एका कार्यकर्त्याने त्यांच्या कार्यकर्त्याची पण माहिती घेतली. आता शेवटी मी उत्तर त्यांच्या बापाला देणार. मी काय अशा गल्ली बोळातल्या चिल्या पिल्यांना उत्तर द्यायला बांधील नाही. पण मी त्याची जर माहिती काढली तर हा मुंबईत राहत होता. आता तो त्या पूर्ण माझ्यावर तो काही जे काही बोलला तो माझ्या वडिलांपर्यंत आणि आजोबांपर्यंत घसरला असेल, तर अशा लोकांना, अशा हरामखोराला उत्तर देणं हे माझं कर्तव्य बनतं. हा मुंबईत राहत होता, त्याच्याकडं कुठलाही व्यवसाय नव्हता, कुठला इन्कम सोर्स नव्हता. त्याच्या सख्ख्या भावाने त्याच्या पाठीवर लाथ हाणून त्याला पनवेलमध्ये पाठवलं. पनवेलमध्ये याचा व्यवसाय काय? तर पनवेलमध्ये याचा व्यवसाय होता पानटपरी असेल, गुटखा विकला जात असेल, तिथं 200 रुपयांनी खंडण्या वसूल करणे. इतकंच काय तर नैना सिडको प्राधिकरण आहे पनवेलमध्ये. त्या नैना सिडको प्राधिकरणमध्ये माहितीचे अधिकार टाकून कॉन्ट्रॅक्टर असतील, बिल्डर्स असतील, यांना राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाने धमकावणे, धमकावल्यानंतर यांना राजगड हे त्यांचं जे म्हणजे पक्ष कार्यालय आहे मनसेचं, त्या कार्यालयात बोलावणे आणि त्यांच्याकडून खंडण्या उकडणे. दुसरा या चिलेचा इन्कम सोर्सच नाही. आता हा प्रकार झाल्यानंतर मागे ज्यावेळेस तो माझ्यावर भुंकला त्याच्यानंतर काही कॉन्ट्रॅक्टर माझ्या संपर्कात आले, त्यांच्याकडे याचे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे की यांनी कशा प्रकारे राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाने खंडण्या वसूल केल्या. त्या कॉन्ट्रॅक्टरनी मला विनंती केली, मी ते पत्र तुम्हाला देतो माझ्या पत्रकार परिषद झाल्यानंतर, की आमच्याकडून म्हणजे ते गावठाणची जमीन आहे पनवेल भागामधली आणि त्या जमिनीमध्ये जे कॉन्ट्रॅक्टरनी बिल्डिंग उभ्या केल्या त्या माध्यमातून त्यांना कसे पैसे मागितले याची आयुक्ताशी बोलून तुम्ही चौकशी लावावी असं मला काही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरनी आणि काही तिथल्या बिल्डर्स लोकांनी विनंती केलेली आहे. त्या अनुषंगानं मी पनवेल आयुक्त किंवा नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्याशी आता थोड्या वेळानं संपर्क करणार आहे आणि याची पूर्ण चौकशी लावून की याचं स्वतःचं घर नाही, याचा कुठला इन्कम सोर्स नाही, हा असा प्रकारे खंडणी बहादर आहे, पानटपरीवरून सुद्धा 200 रुपयांनी हा वसुली करतो, स्वतःच्या सख्ख्या भावाने याला लात हाणून घराच्या बाहेर काढलेला आहे. आणि अशा प्रकारे राज ठाकरे आणि अमित ठाकरेच्या नावाचा एक दडपशाही करून तो खंडण्या कशा गोळा करतो याची सगळी इत्थंभूत माहिती माझ्याकडे आहे. तो आता ज्यावेळेस दुसरी पत्रकार परिषद घेऊन भुंकेल त्यावेळेस मात्र त्यानं कशा प्रकारच्या खंडण्या गोळा केल्या, त्याचे काय व्हॉइस कॉल रेकॉर्डर आहेत, हे सगळं जे मला कंत्राटदारांनी किंवा त्या पद्धतीचे जे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी जे मला सांगितलं त्यांच्याशी मी बोलून करणार आहे. मी स्वतः पनवेलमध्ये पण जाणार आहे आणि त्यावेळेस पत्रकार परिषद घेऊन त्याचा खरा चेहरा आणणार आहे. यांनी माझ्यावर केलेला आरोप सिद्ध करून दाखवावा, कारण ज्याच्या भरोश्यावर यांनी आरोप केले ते माझ्याच गावातले टुकार गुंडे आहेत हे मला माहीत आहे. काही हे माझ्या इथून हाकाललेले आहेत किंवा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जुळल्यानंतर ज्यांनी आता तो पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये बेडूक उड्या घेतल्या त्या लोकांच्या जीवावर जर हा चिल्या पिल्या उडत असेल तर यांनी पहिल्यांदा माहिती घ्यावी. आमचा इतिहास हा खंडणी मागणाऱ्याचा इतिहास नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अमोल मिटकरींनी महाराष्ट्रात मांडला.
आणि लोकांनी पण त्याला 2000-3000 रुपये मानधन दिलं, हे सांगण्यात मला अजिबात लाज वाटत नाही. आणि आज जे मी आहे ती माझ्या कष्टावर आहे, माझ्या मेहनतीवर आहे, माझ्या वाडवडिलांच्या पुण्येवर आहे. पण अशा प्रकारे घासलेट चोरीचा आरोप, त्याच्यानंतर काय म्हणतात माझ्या वडिलांपर्यंत तो हरामखोर बोलला. आता मी त्याच्या वडिलांवर जाईल अशी माझी संस्कृती नाही, ते माझ्या वडिलांनी शिकवलेलं नाही. माझे वडील आज हयात नाहीत, पण माझ्या वडिलांवर तो गेला, त्याच्यामुळे मला त्या नालायकाला उत्तर द्यावं लागलं. त्याची सगळी अंडी पिल्ली आमच्याकडे आहेत, तो जितका भुंकेल तितका आम्ही खाली जाऊ आणि याचा पूर्ण पर्दाफाशच केल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही असं मी ठरवलेलं आहे. आणि राहिला प्रश्न त्यांनी केलेल्या बिनबुडाच्या आरोपाचा, त्यांनी ते आरोप सिद्ध करून दाखवावे. माझी सगळ्या जे काही वकिलांची टीम आहे त्यांच्याजवळ सुद्धा मी त्याचा तो घेतलेली पत्रकार परिषद त्या संदर्भात पाठवलेला आहे. मूळ मुद्दा असा आहे, अजितदादांवर जर राज ठाकरे बोलले भविष्यात, एक तर त्यांना टीका सहन होत नसेल तर त्यांनी आमच्या नादाला लागू नये, आणि जर टीका त्याचा नेता करत असेल तर त्यांनी आमची टीका ऐकण्याचं सुद्धा धाडस ठेवावं. पहिले खोपकर बोलला, नंतर देशपांडे बोलला, नंतर आणखी त्याचे काही मनसैनिक बोलले, आणि याला आता घरात सख्खा भाऊ आणि बाप किंमत देईना असा हाकललेला हा टुकार गलीतला गुंड आता माझ्यावर बोलतोय. आणि ह्या बोलल्यानंतर मला काही फरक पडत नाही, पण अजितदादांवर जर कोणी बोलला तर त्याला त्याच तोडीस तोड उत्तर राष्ट्रवादीकडून मिळेल. आम्ही यांना आणि काही तुमची काही मोगलाई लागलेली आहे का? म्हणजे साधारणपणे तुमचा नेता येतो आमच्या नेत्यावर अश्लाघ्य टीका करतो, प्रवक्ता म्हणून आम्ही उत्तर दिल्यानंतर तुम्ही आमचे गाडीचे काच फोडता, कोणी कपडे काढून मारायची भाषा करते, कोणी ठार मारण्याची भाषा करते, कोणी म्हणते घरात घुसून मारू, कोणी म्हणते महाराष्ट्रात फिरू देणार नाही, कोणी म्हणते नागडा करून मारू. म्हणजे काय तुमच्या बापाचं राज्य आहे का हरामखोरांनो? आणि ह्या पद्धतीनं असं हे महाराष्ट्रात चालणार नाही. आरक्षणाच्या बाबतीत त्यांच्या नेत्यांना काय टिप्पणी केली ते मराठा आंदोलकांनी त्यांना जाब विचारला, मग उत्तर देता आला नाही, मग त त प प केलं. ओबीसी समाजाच्या बाबतीत त्यांची भूमिका काय, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांची भूमिका काय, हे साधारण त्यांनी सांगावं ना. मूळ मुद्दा विचलित करण्याकरता आणि चर्चेमध्ये राहण्याकरता त्या टुकार कार्यकर्त्यांनी आता ते काही पत्रकार परिषद घेतली. आणि मी तुम्हाला सांगतो की नयना सिडको प्राधिकरण पनवेल या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांनी अवैधरित्या खंडण्या वसूल केलेल्या आहेत त्या सगळ्याचे रिपोर्ट्स आमच्याकडे आहेत. मी लवकरच याबाबत आयुक्तांची, पनवेल आयुक्तांची भेट घेऊन, मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेऊन याचा रीतसर तपास करायला लागेल.